सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शिंदखेडा तालुक्यात असलेल्या झोतवाडे ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक व्यवहार करून मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा गंभीर आरोप करीत या संपूर्ण भ्रष्टाचारामध्ये ग्रामपंचायतीचे अधिकारी तसेच सदस्य हे सहभागी असल्याचा गंभीर आरोप करीत आज झोतवाडे गावातील नागरिकांनी एकत्र येत धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शने केली आहे. दरम्यान झोतवाडे ग्रामपंचायतमध्ये महिला सरपंच असून या संपूर्ण ग्रामपंचायतचा कारभार त्यांचे पती पाहतात. या भ्रष्टाचारासंदर्भात त्यांना विचारणा केली असता ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक हे नेहमीच उडवाउडवीची उत्तरं देतात. त्यामुळे संपूर्ण ग्रामपंचायतीची चौकशी करून संबंधितांनी विरोधात गुन्हे दाखल करावे अशी मागणी झोतवाडे ग्रामस्थांनी केली आहे. झोतवाडे ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आरो प्लांट, अंगणवाडीची वॉल कंपाऊंड, पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीत मोठा भ्रष्टाचार, जलजीवन मिशन योजनेअंतर्गत निकृष्ट दर्जाचे काम, रोजगार हमी योजनेचे पैसे परस्पर काढणे, रोहयू शेततळे केवळ कागदावरच, सरपंचाच्या घरात हा व्यक्तींच्या नावावर घरकुल योजनेचा लाभ अशा विविध प्रकारचा मोठा भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार या ग्रामपंचायती अंतर्गत सरपंच, सदस्य आणि ग्रामसेवक मिळून केला असून या सर्व प्रकरणाची कसून चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करावे अशी मागणी ग्रामस्थांनी यावेळी केली आहे.
त्याविषयी झोतवाडे ग्रामपंचायत भ्रष्टाचारबाबत आम्ही सर्व ग्रामस्थ इथं सीओ साहेबांना निवेदन दिल्या देण्या देण्यासाठी आलो आहोत. झोतवाडे ग्रामपंचायत अतिशय खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. मागील पाच वर्षापासून बरेच असे काम आहेत जे कामं झालेले नाही व त्यांचे परस्पर बिल मोठ्या प्रमाणात पास करण्यात आले आहे. जसे की पाणी पुरवठा असेल, फिल्टर प्लॅन असेल, घरकुल योजनेचे काही आरोग्य विभागाचे असतील, शिक शैक्षणिक असतील, असे बरेच मोठ्या प्रमाणात घोटाळे यांनी केले आहेत व त्याचे यांनी ऑडिट रिपोर्ट आम्हाला देण्यास मनाई केली. आम्ही गेलो ग्रामपंचायतीला की आम्हाला जे तुम्ही कामं केले त्यांची काही ऑडिट रिपोर्ट द्या, एस्टिमेट द्या. यांनी आम्हाला ग्रामपंचायतीमध्ये धक्काबुक्की केली व आम्हाला सांगितलं तुमच्याने जसं होईल तसं करून द्या. म्हणून आम्ही सी ओ साहेबांकडे आज निवेदन देण्यासाठी सर्व ग्रामस्थ आलेलो आहोत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.